नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
थोर समाजसुधारक, समतेचे राज्य प्रस्थापित करणारे लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, राजर्षी शाहू हे खरे लोकशाहीवादी आणि समाजसुधारक मानले जातात. शाहू महाराज एक सक्षम राज्यकर्ते होते. त्यांच्या राजवटीत शाहू महाराजांनी अनेक पुरोगामी धोरणे यशस्वीपणे राबवली. अठराशे चौऱ्याण्णवमधील त्यांच्या राज्याभिषेकापासून ते एकोणीसशे बावीसमध्ये त्यांच्या निधनापर्यंत त्यांनी राज्यातील मागास जातींसाठी काम केलं. जातपंथाची पर्वा न करता सगळ्यांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचं पहिलं महत्त्वाचं प्राधान्य होतं. ब्रिटिश राज्यसत्तेच्या काळामध्ये सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, बहुजन समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी या काळात शाहू महाराजांनी प्रयत्न केले. सामाजिक परिवर्तनाला गती प्राप्त करून दिली. तसेच सनातनी वर्गाच्या विरोधाला न जुमानता दलित, अस्पृश्य, मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. महाराजांना राजर्षी ही पदवी त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळीच त्यांना त्यांच्या क्षात्रगुरूने दिली. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य अविनाश मोहिते, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष इम्रान शेख, अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गौस पठाण, जिल्हा उपाध्यक्ष सुनील भोसले, हेमलता मोरे, मंडल अध्यक्ष राहुल नवलाई, राहुल माने, आनंद चिकोडे, रवी सदामते, सुजित कुमार काटे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.